या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
नमस्कार मंडळी, Police Maza News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि इकडे आपल्यासोबत या मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, या मंडळाला किती वर्ष पूर्ण झाली आहेत आणि यावर्षी जो बाप्पाची जी मूर्ती आहे त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
जय चिंतामणी. हे आपलं यंदाचं 106वं वर्ष आहे आणि आपण यावर्षी छावा थीम, छावा चित्रपट याच्यावरनं श्री श्री संभाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या थीमप्रमाणे आपण इथे देखावा साजरा केलेला आणि श्रींची म्हणजे चिंतामणीची मूर्ती ही पण आपण छावा पोजमध्ये अशी ठेवलेली आहे.
तर आपल्या मंडळाला साधारण किती वर्ष पूर्ण झाली आणि आपल्या मंडळाकडून एक समाजासाठी एक काय म्हणजे सामाजिक कार्यक्रम किंवा काय असे राबवले जातात का?
मंडळाचं 106वं वर्ष आहे आणि दरवर्षी आपण इथे ब्लड कॅम्प किंवा ब्लड कॅम्प घेतो. परत ठाणा जिल्ह्यातील तिकडे खेडापाड्यातील सगळ्या आपल्या ज्या शाळा आहेत त्यांना बरेच आपण वस्तू, त्यांची पुस्तकं, वह्या हे सगळे आपण डोनेशन करतो. परत जे काही अनाथ आश्रमानी आहेत तिकडे पण आपण बरेच त्यांना ज्या रिक्वायर गोष्टी आहेत त्या आपण प्रोव्हाइड करतो दरवर्षी. आणि तशाप्रमाणे आपण इथे वैद्यकीय कॅम्प पण खेडापाड्यात घेतो आणि आपल्या इथे आपल्या विभागीय जनतेसाठी चिंचपोकळी आरोग्य केंद्र आहे ते आपलं वर्षभर इथे चालू असते आणि ते खूप स्वस्त दरात आणि मोफत याच्यात पण आपण करतो.
2 दिवस पूर्ण झालेले आहेत, आज तिसरा दिवस आहे. भाविकांचा कसा प्रतिसाद आहे आणि जे येणारे भाविक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
तरी बघायला गेलं तर ह्यावर्षी भाविकांची गर्दी खूपच आहे. पहिल्या दिवशी सकाळी 6 वाजल्यापासून जी गर्दी चालू झाली ती अजून त्याच स्थितीत आहे, म्हणजे कुठे गर्दी कमी नाही झाली आहे. 2 दिवस झाले, 2 दिवसात एवढे खूप भाविक आले आहेत. तर या येणाऱ्या भाविकांना एवढंच सांगायचं आहे की आम्ही जी लाईनीची सोय केली आहे त्याच्यातून तुम्ही प्रॉपर लाईनीतून या, तुम्हाला नीट आणि चांगल्या प्रकारे दर्शन मिळेल. आणि फक्त जे काय आम्ही आमचे कार्यकर्ते आहेत ते तुम्हाला जे काय सूचना करतील त्या तुम्ही तंतोतंत पाळा, तर तुम्हाला चांगला आणि योग्य प्रकारे दर्शन मिळेल.
आता साधारणपणे या सगळ्या गोष्टीला तयारीला साधारणपणे किती वेळ लागतो आणि किती कार्यकर्ता आपल्याला टोटल आपल्याकडे आहेत जे दिवस रात्र म्हणजे या 11 दिवसात पूर्ण मेहनत करतात आणि त्याच्या आधीसुद्धा तयारीमध्ये?
आपल्याकडे एकूण 1200 कार्यकर्ते आहेत, 1200पेक्षा जास्त कार्यकर्ते आहेत, जे 11 दिवस खूप खूप अतोनात मेहनत त्यांची असते, इकडे चालू असते. आणि तसंही ह्या तयारी करायला जवळजवळ 4 ते 5 महिने आपण या तयारीला सुरुवात करतो अगोदरच. त्याप्रमाणे सगळे ठरल्याप्रमाणे सगळे प्लॅन्स आपण त्या प्लॅनप्रमाणे सगळं वर्किंग करतो आणि सगळं तयारी रेडी करतो.
तर आपण बघू शकतो दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा चिंचपोकळीच्या चिंतामणीला तशीच गर्दी, तसाच उत्साह आणि तोच भाविकांची रांग ही पूर्ण वेळ चालू आहे. सकाळचे आता 5-6 वाजले असतील तरीसुद्धा कंटिन्युअस लोकांची रांग आहे. आपण बघू शकतो. कॅमेरामॅन ऋषभ सिंग राजपूत सोबत मी ऋषांक काटकर, पोलीस माझा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.